नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण माहिती घेणार आहोत योग घातलेल्या गुरुपुष्यामृत योगाबद्दल. काय आहेत ही गुरुपुष्यामृत योग, काय असतो हा पुष्ययोग? तर सर्वप्रथम पुष्य हे एक नक्षत्र आहे. नक्षत्र म्हणजे काय, तर न क्षरती, आपल्या जागेवरून कधीही न हलणारी गोष्ट म्हणजे नक्षत्र. तर ही अशी एकूण सत्तावीस नक्षत्र आहेत आणि एक नक्षत्र एका वर्षात तेरा वेळा येते. त्याप्रमाणे पुष्य नक्षत्र हे शनीचे नक्षत्र आहे. आता ह्या नक्षत्राचा सूर्यमालेतील विस्तार जर आपण बघायला गेलो तर तीन राशी तीन अंश तीस कला इथंपासून ते तीन राशी सोळा अंश चाळीस कला इथपर्यंत त्याचा आकार आहे आणि हे नक्षत्र कर्क राशीमध्ये येत असते. तर आता ह्याचा ह्या सर्व गणितीय ह्याच्यामुळे आकार जो बनलेला आहे तो एका बाणासारखा बनलेला आहे. या नक्षत्राला पूर्वी तिष्य म्हणजे शुभ असेही म्हटले जात असे. पुष्य नक्षत्रात जेव्हा सूर्य गोचर करतो तेव्हा तो पूर्वेस उदय होतो. आणि एक अशी एक धारणा आहे की दक्ष प्रजापती जे आहेत त्यांच्या सत्तावीस कन्या होत्या. त्यांनी ह्या सत्तावीस कन्यांची लग्न ह्या सत्तावीस नक्षत्रांशी लावून दिलीत आणि मग प्रत्येक सत्तावीस कन्या ज्या आहेत त्यांचं लग्न चंद्राशी लावून दिले. आणि हे जे आहेत सत्तावीस नक्षत्र म्हणजे चंद्राची एक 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 पत्नी आणि प्रत्येक पत्नीला चंद्र ज्यावेळी वेळ देणार त्यानुसार ठरलेला योग म्हणजे त्या नक्षत्राचा योग होय. तसेच जेव्हा चंद्र हा पुष्य नक्षत्रामध्ये येतो त्यावेळेस पुष्य योग तयार होतो आणि हा गुरुपुष्यामृत योग जो आहे तो गुरुवारी येणार असेल तर त्याला गुरुपुष्यामृत योग असे म्हटले जाते. तर गुरुपुष्यामृत योग जो आहे तो ज्यावेळी येतो म्हणजेच गुरुवारी पुष्यामृत असेल तर त्यावेळी येणा येणाऱ्या योगाला अमृतसिद्धी योग असे सुद्धा म्हणतात. तर आता ह्या नक्षत्रामध्ये कोणकोणती कामे करावीत, तर नवीन घर घेऊ शकतात, सोने करू खरेदी करू शकता, कपडे घेऊ शकतात. सर्व शुभ कार्य ह्या गुरुपुष्यामृतावर करता येतात, कर करण्याचा प्रघात आहे. त्याचे कारण म्हणजे काय, तर पुष्य नक्षत्र जे आहे तर ते पोषण करणारे आहे. कारण गुरु या नक्षत्राचा देवता जो आहे तो गुरु आहे आणि गुरुचे कारण काम आहे की सक्षम बनवणं, विचार वाढवणं, वृद्धिंगत करणं, विकास करणं, म्हणजे प्रत्येक गोष्टी प्रजनन या सर्व गोष्टींमध्ये विकास, वृद्धी, वाढ करत जाणं हे गुरुग्रहाचे का गुरुदेवतेचे काम आहे. आणि तेच गुण ह्या पुष्य नक्षत्रावर आल्यानंतर आपण ज्या गोष्टी घेणार आहोत, विकत घेणार आहोत, धनसंचय करणार आहोत, सोन्याचा संचय करणार आहोत, कपडे, त्यानंतर तुम्ही आर्थिक व्यवहार करणार असाल, व्यवसाय करत असाल, शैक्षणिक क्षेत्रात असाल तर त्यावेळी पुस्तक खरेदी ह्या सर्व गोष्टी करू, जेणेकरून आपल्या बुद्धीत, आपल्या आर्थिक ह्या सर्व गोष्टींचा विकास होणार आणि तो वृद्धिंगत होणार. म्हणून मग या गुरुपुष्यामृतामध्ये आपण खरेदी करण्याचे योग भरपूर असतात. परंतु गुरुपुष्यामृतामध्ये काय करू नये, काय करू नये तर सर्वप्रथम गुरुपुष्यामृतामध्ये लग्न करू नयेत. कारण याचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे ब्रह्मदेव जे आहेत त्यांनी पुष्य नक्षत्राला शाप दिला होता की तुला ज्यावेळी ल पुष्य नक्षत्र असेल त्यावेळी लग्न केले तर त्या लोकांचे संसार टिकणार नाहीत, त्यामुळे तू लग्नात कायमस्वरूपी वर्ज्य असशील. हा शाप ब्रह्मदेवांनी पुष्य नक्षत्राला दिलेला आहे. आणि दुसरे एक महत्त्वाचे कारण म्हणजे शनिदेव. शनिदेव हे जे आहेत ते पुष्य राशी जी आहे ती शनी पुष्य नक्षत्र जे आहे ते शनीमध्ये शनी राशीचे आहे, तर शनी शनिदेवांचे आहे. तर शनिदेव म्हणजे काय, त्यांना कौटुंबिक व्यवस्था आवडत नाही. सर्वप्रथम ते आपल्या कौटुंबिक अवस व्यवस्था बिघडवत असतात. म्हणून शनी आणि पुष्य नक्षत्र यांचा जवळचा संबंध असल्याने सुद्धा पुष्य नक्षत्रावर विवाह वर्जित आहेत. ही आहे गुरुपुष्यामृताबद्दलची माहिती. त्यानंतर आपण गुरुपुष्यामृतामध्ये अजून काय काय करू शकतो, तर त्या दिवशी आपण एक कलशाची स्थापना करावी, त्या कलशाची पूजा करावी, गणपतींना आवाहन करावे, श्री लक्ष्मी देवीचे आवाहन करावे, लक्ष्मी देवीचा मंत्र म्हणावा आणि कुलदेवतेची जेवढी उपासना करता येईल तेवढी करावी. म्हणजे आपल्या उपासनेचे पुण्य जे आहे ते सहस्रपटीने वाढणार, कारण ह्या दिवशी केलेले कुठलेही शुभकार्य अधिकाधिक वृद्धिंगत होत जाणार. ही आहे येत्या गुरुपुष्यामृत योगाबद्दलची माहिती. अजून नवीन माहितीसोबत पुन्हा येणार आहोत. धन्यवाद.